मित्रांनो, आम्ही या ठिकाणी शाकीर ड्रायव्हरची ड्रायव्हिंग बघून बरेच खुश आहेत. खतरनाक ड्रायव्हर आहे शाकीर ड्रायव्हर, बोलला तो विषय टॉपचा. हिरा पण आहे, हिरा दाखवतो. हे आले टेम्पो बसले वाटते इथं, टायरच घुसले.
गाडी लवकरात लवकर पोहोचवायची होती म्हणून आम्ही एवढे सुद्धा आलो. पकड
इथंच लावतो, इथंच बांधतो. मला घरी चार कमी पडलेली, इथं शर्तींच्या आटीतून चार न्यायला लावले. पाहू शकता या ठिकाणी. हा थोडा तुम्ही पहिले फेरा काढायला गेला, पण उडीला थोडा तो फेरा साईडला गेला, पण तुम्ही कुठं निराश नाही आले, त्याच जोशाने शरद तर ठरूनच आलते.
हो, आमचा आज विचारत होता उसाटणे वाटीवर बैल अं, जास्तच पळतो आमचा, आम्हाला विश्वास आहे उसाटणे वाटीवर गुलाल होतोच. मागच्या maidanat आमची हार झालेली, आता बैलाची आम्ही मागच्या वेळी सांगितलेलं तुम्हाला का बैलाची मेहनत घेऊन आम्ही परत त्याच जोशात येऊ, त्या आज बैलाने गुलाल करून दाखवलाय.
त्याच्यामध्ये पण ना मध्ये एक मैदान झाला तेव्हा दोन गुलाल घेतलेले लगातार त्यांनी.
उंबरवेड्याला आम्ही अं, तीन गाड्या गुलालात राहिल्या आमच्या, त्या maidanat पण बैल आपला चांगलाच पळतो दोन उड्या.
मस्त थोडासा नाश्ता करायला आता भाऊची इथं थांबलो मस्तपैकी. शरद लावायला लावले आता.
नको ना, साध्याला नाही लागत. आमचं वांदे किती आहेत याला
बघू शकता भाऊचा घरचा बैल आहे हो. हा कशी वस्तू आहे घरी भाऊ हा तुझा.
हा सगळ्या बैलांना पळायला येतो, ज्याला काय रोज आला काय समजत नाही.
माझ्या बैलावर माझ्या बैलावर इथं खिडकारी खिडकारी हा खिडकारी शिवा म्हणून होता एक.
हा कुठल्या? मला शंभर टक्के घरची गाडीचा फेरा परत. हे बघ वासू.
या मित्रांनो वासरू काय टेम्पो गेलेली आपली सुसाटमध्ये. पोरा कुठं कुठं चढलीत, फार टेम्पोच्या वर वर पर्यंत चढलेली आहेत. जाऊन दे रे, जाऊ दे. अरे जाऊन दे टेम्पो, जाऊन दे पोरा टेम्पो जाऊन दे.
तुमचा पत्ता बोल.
शाकीर शाकीर
हा
चला रे पोरा, जास्त वरती बसू नका, आरामशीर जा. चल रे परती, चल रे हिरा.
बघू शकता यावेळीच प्रतीक माझ्या अगोदर आलाय. आणि आपल्याला निघायचं आता इथनं, आपल्याला एक बिसलरी घ्यायची आहे. एक पाण्याची बाटली द्या ना का थंड छोटी. हिरा शेठ आज आपल्याला जायला टाइम झाला. नाही हे काय रे
तू सांगून ठेव ना जरा त्यांचं सांगायला
पाणी पाहत ना. मित्रांनो पाहू शकता आपण नेहमीप्रमाणे निघालेले आहेत. त्यावेळेस आपले चार मेंबर वाढलेले आहेत हिरासोबत. निघालेले मस्तपैकी ऑन the way. दरवेळेस आम्हाला थोडा टाइम होतो, त्यावेळेस लवकर निघालो बऱ्यापैकी. लवकर पोचू, ऊन पडला मस्तपैकी. नो बघू शकता आमच्या गाडीवर आज शाकीर ड्रायव्हर बसलेला आहे ड्रायव्हर. ही नुसती सुसाट. हे एक दादा जोडलेला आमच्यासोबत. तर शाकीर ड्रायव्हर कसं आहे, शाकीर ड्रायव्हर आहे ना आपल्या टेम्पोत. <laughs> खतरनाक एकदम गाडी सुसाट चाललेलं आहे. आता टाइम झालाय बराच, बदलापूर क्रॉस केले. मित्रांनो बघू शकता मागच्या टेम्पोमध्ये ना कशेलेकरांचा किस्मत आहे, त्याच्या आपण maidanat गेल्यावरती एखादी मुलाखत घेऊच नक्की आज. आता उतरलो मस्तपैकी. किती आयडी शाकीर ड्रायव्हर, हे लय ड्रायव्हर शाकीर, एकदम शातीर ड्रायव्हर, शातीर ड्रायव्हर बोलायला पाहिजे याला.
त्यांना देतात पण
एकशे वीसच्या स्पीडला शाकीर ड्रायव्हर. पाय कुठे शाकीर ड्रायव्हर तर बघा. स्वतः मालक संघर्ष करताना या ठिकाणी.
पहिले बाकडा काढून घे ना खाली, वरती काढा चढ. हा कॅन घे.
माणूस तुझे माणूस नाही, माणूस भेटे ना, पहिले या काढायला लागेल ना.
ए खाली उतर चल. चला उतरा ना पटापटा.
ए तू ये ना.
ड्रायव्हर हे खड्डा ना स्पीड ब्रेकर दिसतच नाही ना अजिबात. <laughs> आम्ही बैल उतरलो आता बघू कुठं बांधायला लावलं यांनी, काय नियोजन आहे आज.
मध्ये
कॅन ठेव, कॅन ठेव आतमध्ये.
त्या भरोसा दात मध्ये बघितलं बाहेर गेला.
अरे मग तू उभा राहायला आला का इथं?
जाम अड्डा भरला मित्रांनो आज. तर आमचा आले आला फेरा होता आज, बघू काय. मित्रांनो मैदानाच्या धावपलीमध्ये आज आम्हाला काही व्हिडिओ टाकायला भेटली नाही. फायनली आम्ही आता डायरेक्ट बैल भरतानाच भेटलोय या ठिकाणी. आज मस्तपैकी त्याचा गुलाल झाला, खूप चांगली शर्यत झाली आज.
हा टाक टाक तिथूनच
लय लय आज कालक पण बराच झाला मित्रांनो.
तुझ्या हाताचा दंड पहिले बघा.
बघू मी ब्लॉग एक दोन तीनच चार पाच मिनिटात होईल, जास्त नाही होणार त्याच्यावरती नाही. बघू आता कुठे जाता आता थांबलो, थोडीशी व्हिडिओ काढाल नका का व्हिडिओ काढायलाच भेटले ना आज. बघा चढतो बघा कसा, एवढा हाईट आहे तरी पण.
थांब ओढून घे मागे घे ओढून. थांब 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 थांब.
एक नंबर.
थांब रे हिरा. काय ओढू घे का तुला सकाळी पण लावला
ए संघर्ष
यांनी पण लय संघर्ष केला, एका फोनत उचलं संघर्षाच्या अंगावर. या आहे काय आपला या रे वाडा आहे वाडा, त्यामुळे संघर्ष का आपला फोनत नाही उचलत.
हा नाही गुतलाय बाहेर बैलाचा.
अरे इकडूनच ओढणार.
जाकीर शाकीर ना आला वाटतं अजून
दिला सोड, दिला सोड रे.
वरती दुसरं नियोजन करता बसतात सगळे. या अशी आमची नियोजनची टीम. परत वाडा घेतलं या वर्षी ना, सगळ्यात जास्त फॉर्मला असेल ना वाडा नाही, ही सगळ्यात जास्त फॉर्मला असेल ना ही ही दुधाची कॅन्ड. सगळ्यांकडे अशाच कॅन्ड आहेत आता यावर्षी.
Harnya ग्रुप नेवाली नाका वारावाला.
नाही नाही दुसराच,
Harnya ग्रुप होतो ना?
नाही नाही दुसराच
ना Harnya ग्रुप
नाही तरी बाबा.
ही पन्नास रुपयाला एक मोठी. हा Harnya
यो ते बोलतोय का तू? मला वाटलं माझ्या चॅनलचा बोलतोय काय.
हॅलो
हे बघा स्पेशल बघा मित्रांनो, कोणाला मागवायचे असेल ना शंभर टक्के मागवावे किटल्या.
निघलो बैल भरून निघलो आताशी.
चला निघतो आता आम्ही पण. लय कालोख झाला आज, लय भारी नियोजन होता उसटण्यावाल्यांचा, शर्ती पण भारी आल्या ना. उसटणं म्हणजे टॉपचा नियोजन असतो आणि चांगलाच व्यवस्था असते. आज दहा दहा गाड्या फक्त सोडल्या लगेच सगळेजण बोलायची खाली गेला का लगेच सुट्टीला, मग पहिले जर व्हायचं तर असतो नाही होईल आता. चांगलं नियोजन आहे उसटण्यावालं, खास करून प्रवीण दादा हे सर्व नियोजन करतात या ठिकाणी. उसटण्या जय वाघोबा उसटणे ग्रुप आणि प्रवीण दादा खूप भारी नियोजन त्यांचं. मैदान म्हणजे तुम्हाला नाव ठेवायला भेटणारच नाही काहीच, एक नंबर नियोजन. नाही शक्यतो ना मला आज पण प्रधान होता ना पायरा.
प्रधान आता बापसाईवाल्यांचा
हा नाही आता परत मी असं ऐकलं ताई जो उंबरवेड्याचा मैदान होता तो परत आता तेवीस तारखेला रविवारी रिपीट होणार, त्याबद्दल काय अपडेट?
चांगलीच गाडी पळेल आमची तिथं, तुम्हाला दिसेलच तिथं पळताना गाडी.
फॉर्च्युनरचा कसा काय नियोजन?
नाही आपण बैल काढतच नाही तीन फेऱ्याला.
नाही आज पळाला ना बैल.
नाही नाही तरी पण धन्यवाद.
चालेल चालेल घ्या. शाकीर ड्रायव्हर हिंद केसरी शाकीर ड्रायव्हर आणि हे नियोजन करता स्वतः मा प्रतीक शेलकर, या टॉपचा नियोजन.
उर्फ संघर्ष, उर्फ संघर्ष, ए संघर्ष धर पैसे.
हा बसा दादा आता संघर्षमय होता. संघर्ष.
प्रतीक शेठ काय सांगायला? हो प्रतीक शेठ.
अडीचशे मला पण.
एक रुपयाने लागलाय तो, अजून भारत भारत हजार आहे.
ए प्र
माझा मोठा संघर्ष इथं.
मित्रा तो पडदावरती घे, आम्हाला इथं हवा घ्यायला भेटत नाही. बांधून टाक वाटलं तर.
अरे काय आहे ती कोणची माहिती आहे का?
बघा संघर्ष, याला म्हणतात संघर्ष.
लवकर रे.
या डायरेक्ट कोण बघ.
हे पुढे नीट सांभाळून बसा रे. जाकीर शाकीर रे.
जाकीर शाकीर मस्त काय.
ए आद्या, इकडून येऊ का? इकडून येऊ मलंगडची मग परत त्या नेवाले मग टाकावा.
ए थांब थांब थांब, यांना पाय नाही बसला नाही पाय पाय दिलता.
बघा गुलाल किंग हिराबाई. हे आपले मेंबर बसले का सगळे?
हा
माणसा मोजा.
ए अरे याला मामा.
कुणाचा मामा आहे रे? प्रतीक तुझा मामा. हे प्रतीक तुझा मामा. आम्ही निघालेलो आहे आता अड्ड्यातून. बाय बाय उसाटणे अड्डा. तुझी पोरा पण आमची जोशामध्ये आज मस्त गुलाल पण झालाय मस्तपैकी.
चालला का रे कात्रा अक्का?
मी थोडा मागे घे ना, हे थोडा मागे घे रे, थोडा मागे घे बाकड्याला.
हा म्हणा. सोड रे कात्रा. धर तिकडून कात्रा धर.
उतरलाय बघा आता भाऊच्या इथं पहिला आरती करासाठी उतरलाय.
धर प्रेम तिकडून.
हिंदकेसरी.
इंदकेसरी जाकीर शाकीर.
आता आता कसं नेईल ना?
आता नको ना असं तसं नको ना मित्रा, असं तसं नकोच ना अजिबात. ए कॅन घे ते, can can घे
हे कॅन घे ना, can घे घे आजूदा घे. अरे मला कुठे
ना, नाही ना.
मग शिवादाला आला.
मस्तपैकी आम्ही चाललेलो आता भाऊच्या घरी आरतीचा कार्यक्रम पण.
हे प्रेम चप्पल ना घेतली.
बाला उतरलेलो आम्ही आता.
अरे नाही, मी देतो जाऊ शकते.
या बघ. काय आला रे? काय आला ना?
कसा
चला कालचं आड होतं.
तुम्ही पत्ता पक्का घेतला इकडे. तिकडचं बांधा.
तुझा पण
तिथं बांधा.
थांब पोरं.
बघा बा.
चालली का
इकडे ना, इकडे ना. आज येईल आपल्याला थाली का होणार.
कुठे आहे? थांब थांब.
मग यायचं नाही का जरा?
गाज उतरून फेकून दिला.
बोला ना गरीब बाबा.
ए बाबू, जा भातान आपल्या फ्रीज मधले आहे.
आता होली चालू होतं.
बांधली घे करत्या आणि ते कॅन्डीतला पाणी बसतो. नाही ते मी कासर धरून ठेव. प्रेम कासर धर, कासर धर, कासरा टाप सोडले. सोड बैल.
दर रे प्रेमाल. कमरे प्रसिद्धा.
तर माझे कॅन्डी वरती का नाही पुढे.
हो मा, बघ ना याचा फोटो बघ खाली कसं होते.
अरे वा, मस्त होता तेव्हा. आता वस्तू कसली मोठी झाली.
राज भारी होता का? याच्या पेक्षा बारका होता तो, बघ ना किती बारका होता बाई.
लय बारीक तो.
म्हणून विकित नाही ना मग राम दे त्याच्यामध्ये.
जीव लागले ना रे.
गपे.
मग त्याच बोललो ना, त्याला वस्ती ठेवायला लागेल आपली इथं. मी आला तर.
त्यांना कधी आणलेलं तेव्हा एकदम बारीक वास होता. दुसरा असेल का वास?
अरे आधाच होता तो, राज बारका होता.
पुरा बैल झाला ना?
नाही, साधाच आहे.
साधच ना.
बोल काय
आज त्याचा त्याचाच फेरा भरणार होता ना आज?
काय ए ते टेम्पो मध्ये माझा मोबाईल आहे एवढा नेल कोण?
त्याचा शंभर टक्के फेरा पडणार होता, पण त्या रॉकीवाल्यांना बैल दिला ना फेऱ्याला.
आज पुढच्या maidanat नियोजन.
मित्रांनो आता आरती वगैरे करून बैलाला आम्ही न्यायला लावलेला आता.
धरून दे फक्त, धरून दे, ओढू नको, मी सांगतो तेव्हा ओढ. चले चल चल, सोड ना, सोड, अक्का तुला चल ओढ रे.
अरे एक नंबर.
आज चल.
चला मित्रांनो आम्ही आता निघलेलो आहे.
कोण नको रे. चार आठ
एक मेंबर
ए मान्या, वरती कर आधी लवड्या कोंडू इथे आम्ही वरती बांधत्या.
अजून कुठे आहेत रे? वरती आली का रे आपली माणसाबरोबर? थोडा ना कासरा आम्हाला वाटतं ढिला बांधले त्याला, थोडा त्याला थोडं त्याला टाईट करायला लावले.
ए दिन्या पोर लाव ना पटकन.
हम्म, बस बस. चला बघा हे मस्त एक पोऱ्या कामाचा जामच, ह्योच कामाचा एक.
नाही घरी
करा भाऊ.
अरे आता आला नाही.
अरे तू कुठपर्यंत? एक एक मेंबर वारला आमचा. गाडीच्या आमच्या टर्न नाही बस तर रिव्हर्स मध्येच काढायला लावले इथनं गाडी, एकदम कर करशी.